महाराष्ट्राच्या मानानं कोल्हापूरमध्ये मतदान उत्स्फूर्त आहे. तरीसुद्धा मी सर्वच मतदारांना विनंती करेन, कारण आम्ही बूथवर सकाळपासून फिरतोय, त्याचा आढावा घेतोय. साधारणपणे काही ठिकाणी 55 टक्क्यापर्यंत आपण पोचलेलो आहे, काही ठिकाणी 50% क्रॉस केलेला आहे आणि शेवटचे 1.5-2 तास आपल्याकडे राहिलेत. आणि याचा जास्तीत जास्त मतदारांनी लक्षात घ्यावं की लोकशाहीमध्ये आपल्याला मत द्यायचा अधिकार पुन्हा 5 वर्ष मिळणार नाही. आपल्याला लोकप्रतिनिधी निवडायचे आहेत, त्याचा अधिकार पुन्हा 5 वर्ष मिळणार नाही. आणि म्हणून माझी विनंती राहील की जास्तीत जास्त लोकांनी अजून पण जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडावं आणि मतदानाचा जो हक्क आहे तो बजवावा. सरकारी यंत्रणा ही चांगल्या पद्धतीनं लोकांना समजून सांगते. बूथच्या बाहेर जर आपण बघितलं तर त्यांनी त्या बॅलेट पेपरवर किंवा EVM मशीनवर जे उमेदवारांनी त्याची चिन्ह असणार आहेत ती यादी त्यांनी लावलेली आहे. पहिल्यांदा तिथं समजून सांगितलं जात आहे. त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आलं की तिथं अधिकारी प्रत्यक्ष समजून सांगतोय. वेळ होतोय, पण त्याच्यामुळं फारसा असा काही उल्लेख करण्यासारखा उशीर होणार नाही त्याच्यामुळे. पहिल्यांदा थोडंसं किचकट वाटेल, पण सराव झाल्यानंतर काही त्याच्यामध्ये अडचण येईल असं वाटत नाही.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.